नमस्कार. भारतीय समाज या संदर्भामध्ये GS paper 1 जो आहे UPSC आणि MPSCच्या वर्णनात्मक परीक्षेमध्ये, त्या संदर्भातला आपण आज आठवा क्वेश्चन बघत आहोत. आपण पहिल्यांदा क्वेश्चन हा डिस्कस करूया. हा क्वेश्चन ऑलरेडी UPSCच्या मुख्य परीक्षेला आलेला आहे आणि त्यानुसार आपण पहिले क्वेश्चनचं रिडिंग करून घेऊया आणि त्यानंतर मग कशा प्रकारचं आपल्याला मॉडेल आन्सर लिहिता येऊ शकतं किंवा कशा प्रकारचं आन्सर रायटिंग आपण करू शकतो, त्यामध्ये कुठले मुद्दे असणं आवश्यक आहे, याबद्दल आपण आता या ठिकाणी चर्चा करूया. पहिले आपण क्वेश्चन रीड करू. शहरीकरणामुळे भारतीय महानगरामध्ये गरिबांचे अधिक विभाजन व उपेक्षण होते का? आता आपण जर आपला सिलेबस बघितला इंडियन सोसायटीचा किंवा भारतीय समाजाचा, त्यामध्ये जागतिकीकरण असेल, शहरीकरण असेल, असे काही चॅप्टर्स आपल्याला दिलेले आहेत. आता हे जेव्हा आपण चॅप्टर स्टडी करतो त्यावेळीस आपल्याला एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे की हे चॅप्टर स्टडी करत असताना मूळ कन्सेप्ट आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ह्या दोन ज्या प्रक्रिया आहेत, म्हणजे जागतिकीकरण असेल किंवा शहरीकरण, याचा नेमका भारतीय समाजावरती काय परिणाम होतो हे आपल्याला या ठिकाणी स्टडी करणं आवश्यक आहे. तर आता आपण पहिल्या प्रस्तावनेमध्ये सुरुवातीला जे काही बेसिक मुद्दे असतात किंवा कीवर्ड्स असतात, या कीवर्डच्या अनुषंगानं आपण जी काय मांडणी केली आहे ती मांडणी आपण या ठिकाणी पहिल्यांदा बघूया. आता आपण सुरुवातीला बघा, प्रस्तावना मांडलेली आहे. भारतामध्ये झपाट्याने शहरीकरण हे वाढत आहे. शहरीकरण म्हणजे नेमकं काय? जेव्हा एखादा ग्रामीण भाग, या ग्रामीण भागामध्ये शहरामधले काही एलिमेंट्स किंवा काही गोष्टी असतात ते एंटर होतात आणि तो भागसुद्धा हा शहरी भागामध्ये कन्व्हर्ट होतो, त्याला आपण शहरीकरण असं म्हणतो. म्हणजे एखादा ग्रामीण भाग नंतर शहरामध्ये रूपांतरित झाला, हा एक भाग झाला शहरीकरणाचा. आणि त्याचबरोबर एखादा एक शहर आहे, मग ते छोटं शहर असेल किंवा मध्यम आकार शहर असेल आणि त्या शहरामध्ये इतर भागामधली लोकं स्थलांतरित झाली आणि तो शहरी भाग आता वाढायला लागला, त्याला देखील आपण या ठिकाणी शहरीकरण असं म्हणतो. म्हणजे पहिल्या प्रस्तावनेमध्ये पहिला जो पार्ट आहे प्रस्तावनेचा, त्या प्रस्तावनेमध्ये शहरीकरण ही प्रक्रिया आपल्याला थोडक्यामध्ये मेन्शन करणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्याचबरोबर शहरीकरणाच्या अनुषंगानं प्रश्नाची जी डिमांड आहे यामध्ये भारतामधल्या गरिबांवर त्याचा काय परिणाम होतो, त्यांचं काय त्यांच्या बाबतीमध्ये काही विषमता बघायला मिळते का, ते मार्जिनलाइज होतात का, हे आपण या ठिकाणी बघणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर शहरीकरणाचे जे काही परिणाम असतात ते सर्व घटकांवरती सारखे नसतात, वेगवेगळ्या घटकांवरती त्याचे परिणाम विविध प्रकारे होऊ शकतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण जर बघितलं, जो उच्च मध्यम वर्ग आहे किंवा श्रीमंत वर्ग आहे त्याला बऱ्याचदा शहरीकरणाचे बेनिफिट्स मिळत असतात. म्हणजे एकूण त्याची आर्थिक क्षमता आहे ती शहरीकरणामुळे वाढते, त्याला अधिक चांगल्या प्रकारचे उत्पादनाचे साधन निर्माण होतात. परंतु गरीब वर्ग जो आहे, मार्जिनलाइज सेक्शन जो आहे, या मार्जिनलाइज सेक्शनला अनेक चॅलेंजेसचा सामना किंवा अनेक संकटाचा सामना या शहरीकरणामध्ये करावा लागतो. आणि हा जो काय मुद्दा आहे आपण ह्या प्रस्तावनेमध्ये मांडलेला आहे.
त्याचबरोबर आपण जर बघितलं तर शहरीकरणाचे जे काही दुष्परिणाम आहेत ते गरिबांवरती किंवा मार्जिनलाइज सेक्शनवरती जे होतात ते कुठल्या पद्धती होतात, तर ते सामाजिक होतात, आर्थिक होतात आणि भौगोलिक पातळीवर देखील या ठिकाणी होतात. आता सामाजिक उपेक्षा होते हे तर आपण समजू शकतो, आर्थिक उपेक्षा होते हे आपण समजू शकतो, पण भौगोलिक उपेक्षा कशी होते हे कसं आपण एक्सप्लेन करणार? तर आपण जर कुठल्याही शहरामध्ये बघितलं तर शहरामध्ये साधारणपणे जो गरीब एरिया असतो किंवा ज्या भागामध्ये झोपडपट्टीचा एरिया असतो त्या भागातली एक वस्ती जी असते ती मूळ भागापेक्षा थोडीशी वेगळी, जॉग्राफिकली आयसोलेटेड, भौगोलिकदृष्ट्या वेगळी पद्धतीने त्याच्यात त्या वस्तीची रचना झालेली असते. म्हणजे एक आयसोलेशन आपण ज्याला म्हणतो ते आयसोलेशन आपल्याला ह्या शहरी भागामधल्या झोपडपट्टी भागामधलं बघायला मिळतं. तो भाग आपण बायफर्गेट करू शकतो, नकाशावरती तो दाखवू शकतो, किंवा आपण जेव्हा अर्बनायझेशन जेव्हा स्टडी करतो, शहरीकरण जेव्हा स्टडी करतो तेव्हा त्या भागाचा एक वेगळेपणा आपल्याला लगेच लक्षात येतो. त्या भागात राहणारे लोक, त्यांची आर्थिक परिस्थिती, त्यांची सामाजिक परिस्थिती आपल्याला लगेच जाणवते आणि म्हणून तो मुद्दा आपण या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. आता यामध्ये आता जेव्हा आपण गाभा सुरू करतो उत्तराचा, म्हणजे आपण ते बॉडी ऑफ the answer जे आहे त्या बॉडी ऑफ the आन्सरमध्ये नेमकं काय असावे मुद्दे, आता आपण त्या ठिकाणी स्टेप बाय स्टेप आता मुद्दे ते डिस्कस करू. आता स्थानिक आणि विभाजन आणि वस्ती निर्मिती. शहरातले उच्चवर्गीय मध्यमवर्गीय लोक बंद गेटची, म्हणजे आपण त्याला गेटेड कम्युनिटी असं म्हणतो. गेटेड कम्युनिटी म्हणजे काय की एक मोठी बिल्डिंग असते, त्या बिल्डिंगला एक वॉल कंपाऊंड असतं आणि त्या वॉल कंपाऊंडच्या बाहेर एक मोठं गेट असून त्या गेटवरती एक वॉचमन असतो आणि मग एक प्रकारे आयसोलेशनमध्ये ती कम्युनिटी ग्रो होते, त्यांना त्या ठिकाणी सुरक्षित वाटतं. म्हणजे एक प्रकारे थोडंसं विभाजन त्या ठिकाणी केलेलं आपल्याला बघायला मिळतं. म्हणून तो मुद्दा या ठिकाणी आपण अधोरेखित केलेला आहे. गरीब जनता झोपडपट्ट्यात किंवा अनधिकृत वस्त्यामध्ये राहण्यास भाग पडते आणि जो काय उच्च वर्ग आहे, मध्यमवर्गीयचा जो काय वरचा लेअर आहे तो सगळा गेटेड कम्युनिटीमध्ये, म्हणजे ज्या ठिकाणी सुरक्षित वातावरण असतं, त्या ठिकाणी कंपाऊंड असतं, अशा वातावरणामध्ये तो गट राहण्याचा प्रयत्न करतो. आणि मग आपण जर दुसऱ्या बाजूला बघितलं, तो गरीब वर्ग आहे, तो गरीब वर्ग हा शहरामध्ये ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी राहण्याचा प्रयत्न करतो, त्या ठिकाणी रोजगार मिळवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर मालमत्तेची जे काय वाढ झाली, ती मालमत्तेचे दर आहे त्याची जी काय वाढ झालेली आहे फार मोठ्या प्रमाणामध्ये, मुंबईसारखं शहर असेल किंवा पुण्यासारखं शहर असेल किंवा महाराष्ट्रामध्ये नागपूरसारखं शहर असेल, या ठिकाणी जमिनीचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत. आणि असं असताना गरीब लोकांना त्यांच्या उत्पन्नानुसार घरं घेणं बऱ्याचदा अवघड होतं किंवा मग किंबहुना अशक्य होतं. मग अशा केसमध्ये आपण जर बघितलं तर त्यांच्यावरती एक सामाजिक विषमता असेल किंवा आर्थिक विषमता असेल, एका प्रकारे आपण लादतो की काय, अशी एक परिस्थिती निर्माण होते. म्हणजे शहरामध्ये घरं आहेत पण ते ते घेऊ शकत नाही, म्हणजे थोडंसं त्यांच्या मनामध्ये एक आयसोलेशनची भावना आहे, वेगळेपणाची भावना आहे, ती या ठिकाणी निर्माण होते आणि तो मुद्दा आपण या ठिकाणी अधोरेखित केलेला आहे. आणि त्या एरियामध्ये जिथं गरीब लोक राहतात त्या ठिकाणी पायाभूत सुविधांचा अभाव असतो, तो सुद्धा मुद्दा आपण या ठिकाणी मांडलेला आहे. मगाशी मी तुम्हाला उदाहरण दिलं मुंबईमधल्या धारावीचं, या झोपडपट्टी एरियामध्ये आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी पायाभूत सुविधांचा अभाव असतो, ती कम्युनिटी आयसोलेट असते आणि त्या ठिकाणी एक वेगळेपणा आपल्याला या ठिकाणी जाणवतो. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर आर्थिक उपेक्षा आणि असमानता, माझ्या काही अगोदरच्या लेक्चरमध्ये सुद्धा मी सामाजिक विषमता याबरोबर आर्थिक विषमताबद्दल देखील चर्चा केलेली आहे. आता आपण जर बघितलं तर या समाजामध्ये आर्थिक विषमता ही जसं भांडवलीकरण वाढतं तसं आर्थिक विषमताही वाढते, त्या अनुषंगानं सामाजिक विषमता देखील वाढते. मग या ठिकाणी आपण मुद्दा या ठिकाणी अधोरेखित केला आहे बघा, शहरामध्ये नोकरीच्या संधी जरी वाढल्या असल्या तरी सुद्धा असंघटित क्षेत्रामध्ये काम करणारे लोक जे आहेत त्यांची संख्या वाढत आहे. म्हणजे भारतामध्ये आपण जर ओव्हरऑल बघितलं आता की असंघटित क्षेत्रामध्ये लोक काम करणारे लोक आता वाढत आहेत. सरकारला असं वाटत आहे की लोकांनी अधिक प्रमाणामध्ये संघटित क्षेत्रात काम करावं, जेणेकरून त्यांना काही सोशल सिक्युरिटीच्या स्कीम असतील, सामाजिक सुरक्षेच्या योजना असतील, त्यांना त्या प्रोव्हाइड करता येतील. म्हणून सरकारचा प्रयत्न असतो की जे लोक आता असंघटित क्षेत्रामध्ये काम करतायत त्यांना विविध योजना द्याव्यात आणि भविष्यामध्ये ही लोक संघटित क्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात त्यांनी करावी, जेणेकरून सरकार त्यांच्याकडे चांगल्या पद्धतीने लक्ष देता येईल. आणि हा सगळा जो भाग आहे आपण या मुद्द्यामध्ये एक्सप्लेन केलेला आहे. बऱ्याचदा आपण जर बघितलं तर हे काम अस्थिर असतं, म्हणजे इन्फॉर्मल वर्क जे आहे किंवा अनौपचारिक काम जे आहे, इन्फॉर्मल वर्क आपण त्या ठिकाणी म्हणतो त्याला, ते काम हे वर्षभर नसतं, काही कालखंडासाठी असतं, सीझनल वर्क आपण त्याला म्हणू शकतो. त्यामुळे मग त्यानंतर ती व्यक्ती बेरोजगार राहते आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक समस्यांचा सामना त्या व्यक्तीला करायला लागतो आणि तो मुद्दा या ठिकाणी आपण सांगितलेला आहे. त्याचबरोबर धोरणात्मक भेदभाव आणि शहर नियोजनातील विसंगती. आता आपण जर बघितलं तर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात लोंढे वाढत आहेत आणि या मग अनुषंगाने बऱ्याचदा शहरामध्ये प्लॅनिंगचा अभाव आपल्याला बऱ्याचदा बघायला मिळतो किंवा लोकांना जे काही अम्युनिटीज आहेत, सुविधा आहेत, त्या सुविधांचा उपभोग घेताना लोकांना बऱ्याच अडचणी येतात आणि ह्या अडचणी निर्माण होऊ नये यासाठी शासन मग स्मार्ट सिटी असेल, तुम्ही जर बघितलं असेल तर क्लीन सिटी असेल, असे काही प्रोजेक्ट राबवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून जी शहरं आहेत ती चांगल्या पद्धतीची ग्रो व्हावी, त्यांना चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळाव्यात, यासाठी शासन स्तरावरती सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न आता सुरू आहेत. आपण 100 स्मार्ट सिटी ज्या आहेत या डेव्हलप करण्याचा आता चंग बांधलेला आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये अधिक चांगल्या प्रकारच्या सुविधा या स्मार्ट सिटीमध्ये असतील आणि जे लोक राहतात या शहरामध्ये त्यांना अधिक चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळून त्यांचं आयुष्य सुखकर होईल, असं शासनाचा या ठिकाणी प्रयत्न आहे. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर बऱ्याचदा अनेक प्रकल्प राबवले जातात शासनामार्फत, त्या ठिकाणी मग गरिबांचं हे स्थलांतर होतं, बऱ्याचदा त्या ठिकाणी रिहॅबिलिटेशनमध्ये अनेक अडचणी निर्माण होतात, ते योग्य पद्धतीने व्हावं अशी आपण शासनाकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि शासन देखील त्याला रिस्पॉन्स म्हणून त्यांच्यासाठी अनेक योजना आणि त्या उदाहरणार्थ प्रधानमंत्री आवास योजना आपण जर बघितली तर शहरामधल्या सुद्धा लोकांना स्वस्त आणि कमी दरामध्ये ही घरं उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने प्रयत्न सुरू केलेला आहे आणि लाखो घरांचे वाटप जे आहे शासनामार्फत केलं जातं आणि तोच मुद्दा आपण या ठिकाणी सांगितलेला आहे.
त्याचबरोबर झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प जे आहे ते महानगरामध्ये राबवले जातात. SRA योजना आपण त्या ठिकाणी म्हणतो त्याला. त्यामध्ये झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी नवीन घरं बांधली दिली जातात. परंतु बऱ्याचदा अशा योजना जेव्हा राबवल्या जातात तेव्हा लोकांची तक्रार असते की आमचं घर आम्हाला मिळणार आहे इथपर्यंत खरं आहे, पण आता ह्या स्टेजला तरी आमचं स्थलांतर झालेलं आहे किंवा आम्हाला थोडंसं साईडलाईन केलं आहे की काय, असं त्यांच्यामध्ये थोडीशी भावना निर्माण होते. आणि म्हणून मग या ठिकाणी त्यांना एक आयसोलेशन टाईप त्यांच्या मनामध्ये एक स्थिती निर्माण होते, मानसिक स्थिती निर्माण होते आणि मग तो मुद्दा आपण या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं सामाजिक लेबलिंग आणि बहिष्करण. आता समाजशास्त्रामध्ये एक लेबलिंग थेरी आहे. लेबलिंग थेरी काय म्हणते की जेव्हा एखाद्या समाजामध्ये एखाद्या घटकाला तो करत असलेलं कार्य त्या कारणानुसार त्याचं एक लेबलिंग केलं जातं किंवा त्याचं टॅगिंग केलं जातं आणि मग तो घटक त्या समाजापासून एक वेगळा घटक आहे की काय असं मानलं जातं आणि त्यामुळं मग त्या घटकाची उपेक्षा होते. तो मुद्दा या ठिकाणी आपण मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता उदाहरणार्थ कसं की एखाद्या झोपडपट्टीचं नाव XYZ आहे असं आपण कन्सिडर करू. आता त्या झोपडपट्टीमध्ये राहणारा एखादा कर्तृत्ववान व्यक्ती जरी असला तरी मग सोशल टॅगिंगमध्ये काय केलं जातं किंवा सोशल लेबलिंगमध्ये काय केलं जातं की त्या व्यक्तीची क्षमता न बघता त्या व्यक्तीचं त्या राहणीमानावरनं एक प्रकारचं लेबलिंग केलं जातं. त्याला आपण सोशल लेबलिंग थेरी असं म्हणतो. आणि मग ह्या ठिकाणी आपण जर दोन सायंटिस्टची नावं बघितली, समाजशास्त्रज्ञ जे आहे ते, त्यांचं नाव आहे हर्बर्ट ब्लूमर आणि गोपमन, यांनी लेबलिंग थेरीनुसार गरीब व स्थलांतरित लोकांना अस्वच्छ, अनधिकृत आणि गैरकायदेशीर म्हणून संबोधले जाते. म्हणजे एखादा व्यक्ती जरी त्या भागामध्ये झोपडपट्टीत राहत असला आणि तो कायदेशीर राहत असला तरीसुद्धा तो व्यक्ती जणू काय बेकायदेशीरच राहतोय अशी लोकांची धारणा होते. आणि मग अशा प्रकारचा मुद्दा जो हे जे दोन समाजशास्त्रज्ञ आहेत हर्बर्ट ब्लूमर आणि गॉफमन यांनी हा मुद्दा या ठिकाणी अधोरेखित केला. याच्या अगोदर देखील आपण एक लेबलिंग थेरी डिस्कस केली होती, ज्यामध्ये समाजामध्ये लोकांना एक टॅगिंग केलं जातं आणि मग त्यानुसार टॅगिंग करणं हे चुकीचं आहे किंवा लेबलिंग करणं चुकीचं आहे. आपण कुठल्याही व्यक्तीचा जो काय विचार आहे त्याच्या गुणानुसार केला पाहिजे किंवा त्या व्यक्तीला त्याच्या संबंधित जीवनाविषयी असलेले जे काय अनुभव आहे किंवा त्याला जे काय कौशल्य आहे त्यानुसार आपण त्याची दर्जा ठरवला पाहिजे, ना की तो कोणत्या भागात राहतो, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे. ह्या गोष्टी सध्याच्या काळामध्ये म्हणजे 21व्या शतकामध्ये तशा गौण आहेत. म्हणजे सांगायचा मुद्दा काय या ठिकाणी की जेव्हा आपण अशी उत्तर लिहितो तेव्हा काही समाजशास्त्रीय दृष्टिकोन असणाऱ्या व्यक्तींची नावं ही देखील आपल्याला या ठिकाणी लिहिणं आवश्यक आहे. त्याचबरोबर दलित बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, आदिवासी बांधव असतील किंवा स्थलांतरित कामगार असतील, यांना बऱ्याचदा बाजारपेठेमध्ये भेदभावाचा सामना करावा लागतो. समाजामध्ये एकी राहावी यासाठी शासन देखील मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहे. परंतु कधीकधी या घटकाला असं वाटतं की आपण मेन स्ट्रीमचा भाग नाही आहोत, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये थोडीशी आशंकता निर्माण होते आणि या स्टेजमध्ये शासन जे प्रयत्न करत आहे या सगळ्या घटकांमध्ये एक चांगला कॉन्फिडन्स निर्माण व्हावा आणि त्यांनी आपल्या मनामध्ये अशी भावना ठेवू नये की ते आयसोलेट आहे किंवा त्यांच्या मनामध्ये वेगळेपणाची भावना निर्माण होऊ नये, हा देखील प्रयत्न आता शासन करत आहे आणि तो मुद्दा या ठिकाणी आपण अधोरेखित केला आहे.
त्याचबरोबर शहरी जीवनातील आणि सामाजिक अंतर आपण जर बघितलं तर एक विषमता निर्माण होते. शहरी जीवन, शहरी जीवनातील परत दोन घटक. ऑलरेडी आपण शहरी आणि ग्रामीण एक भाग बघितलाच आहे की शहरीकरण मोठ्या प्रमाणात वाढतंय, ग्रामीण लोकसंख्या जी आहे ती आता स्थलांतरित होते आहे, म्हणजे रुरल अर्बन डिवाइड आहे हा कन्सेप्ट आपण आता ऑलरेडी बघितलाच आहे. परंतु हे होत असताना शहरामधला सुद्धा एक भाग हा उच्च उत्पन्न गटातला असतो आणि शहरामधला आणखी एक भाग हा कमी उत्पन्न गटातला असतो. तर असा भेदभाव राहता कामा नये, आर्थिक विषमता राहता कामा नये, हाच मुद्दा या ठिकाणी आपण अधोरेखित केलेला आहे. बघा आता समाजशास्त्रीय एम.एल. दरखाईम हे फार मोठे समाजशास्त्रज्ञ होते, फ्रेंच सोशोलॉजिस्ट आपण त्यांना म्हणू शकतो. त्यांच्यानुसार अंगिक समाज आणि सेंद्रिय समाज या संकल्पनेनुसार शहरीकरणामुळे सामाजिक एकात्मता काय होते, ढासळत. त्यांनी दोन थेरी मांडल्या होत्या. तर एक पहिला आहे अंगिक समाज असेल, नंतर नंतर सेंद्रिय समाज असेल किंवा ऑर्गॅनिक सोसायटी जी आहे तो कन्सेप्ट त्यांनी या ठिकाणी मांडला. त्यांच्या मतानुसार शहरीकरणामुळे सामाजिक एकात्मता ही ढासळते, समाज जो एकसंध असतो तो त्या समाजामध्ये फूट पडते, आर्थिक विषमता असेल, सामाजिक विषमता असेल, त्याची कारणं असू शकतात, असं इमाल दरखाईम यांचं मत आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं शहरी समाजामध्ये व्यक्तिवाद हा वाढतो. आपण जर बघितलं शहरामध्ये प्रत्येक व्यक्ती हा स्वतःचा विचार पहिले करतो, म्हणजे समाज हा व्यक्तिकेंद्री बनत चाललेला आहे, म्हणजे व्यक्तिवाद वाढतो. त्याचबरोबर वस्तू विकण्याची, वस्तू खरेदी करण्याची, व्यवसाय करण्याची, चांगलं उत्पन्न मिळण्याची स्पर्धा आपल्याला बघायला मिळते. मग शहरामध्ये स्पर्धा अधिक असते. त्याचबरोबर ह्या अनुषंगानं तणाव देखील समाजामध्ये वाढतो. मग तो सामाजिक तणाव असेल, व्यक्तिगत तणाव असेल, हेही तणावाचे मुद्दे आपण या ठिकाणी अधोरेखित केलेले आहे. म्हणजे थोडक्यात काय की आपण जेव्हा उत्तरामध्ये काही गाभ्यामध्ये जे पॉईंट लिहितो किंवा मुख्य आन्सरमध्ये जे पॉईंट लिहितो ते लिहित असताना आपल्याला पॉईंट वाईज जाणं गरजेचं आहे. वेगवेगळे समाजशास्त्रज्ञांचं मत काय ते ते या ठिकाणी मांडणं गरजेचं आहे आणि तोच मांडण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. आणि शेवटी जर आपण बघितलं तर निष्कर्षामध्ये समाज दृष्टिकोनातून पाहता भारतीय महानगरातील शहरीकरण एक प्रकारे गरिबांवरतील संरचनात्मक अन्याय करतं. म्हणजे आपण जर बघितलं तर समाजामध्ये गरीब हा वर्ग जो आहे यांच्यावरती फार मोठा परिणाम आता शहरीकरणाचा झालेला आहे. शहरीकरण त्यांनी काही प्रमाणात ॲक्सेप्ट केलेलंही आहे. शहरीकरणाचा त्यांच्या जीवनावरती पॉझिटिव्ह निगेटिव्ह इम्पॅक्ट दोन्ही अर्थाने होतो. पण या ठिकाणी आपला म्हणण्याचा उद्देश आहे की हे घटक बाजूला तर पडत नाही ना, किंवा ते मुख्य प्रवाहात येत आहेत ना, ही आपल्याला एक प्रकारचं कन्फर्मेशन आहे. हे आपल्याला ह्या आन्सरमध्ये द्यायचं आहे. जेव्हा आपण याचं एक निष्कर्ष जेव्हा काढतो तेव्हा हा घटक कसा समाजाच्या मुख्य प्रवाहात येईल हा प्रयत्न आपण या ठिकाणी कसं करणं गरजेचं आहे आणि शासन त्या दिशेने कसं पाऊल टाकत आहे तो मुद्दा आपण या ठिकाणी निष्कर्षामध्ये मांडणं गरजेचं आहे. तर आजचा जो क्वेश्चन होता आपण क्वेश्चन परत एकदा बघूया. या क्वेश्चनमध्ये आपण काय मेन्शन करण्याचा प्रयत्न केला ते बघूया. पहिले आपण ऑलरेडी डिस्कशन केलेलं आहे, पण ह्यामध्ये आपण जर बघितलं तर शहरीकरणामुळे भारतीय महानगरामध्ये गरिबांचे अधिक विभाजन आणि उपेक्षण होते का? तर आपण जर ह्या प्रश्नाचं उत्तर अजिबात नाही असं म्हटलं तर पुढे लिहायला स्कोप काय राहत नाही. उपेक्षण हे होतच आहे, तुम्ही ऑब्झर्व करताच आहे की जी एक दरी जी आहे ती काही अर्थानं गरीब आणि श्रीमंतांच्यामध्ये निर्माण होते आणि त्या अनुषंगानं शहरीकरणाचा मुद्दा घेऊन आपल्याला हे आन्सर रायटिंग करायचं आहे. अशाच प्रकारचे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. Shraddha Institute Of Civil Services हे यूट्यूब चॅनलचं नाव आहे. त्याचबरोबर आपण आपलं टेलिग्राम चॅनल आहे Shraddha Institute Of Civil Services, या ठिकाणी आपण चालू घडामोडी असतील किंवा हा व्हिडिओ असेल, हा व्हिडिओ बघू शकतात, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीची माहिती मिळावी आणि तुम्ही मुख्य परीक्षेला कॉन्फिडेंटली फेस करावं, हा आमचा या पाठीमागचा उद्देश आहे. पुढच्या क्वेश्चनपर्यंत आपण इथेच थांबूया, तोपर्यंत धन्यवाद.